वेन आकृत्यावरचे प्रश्न अशा प्रकारे विचारलेले असतात. सूचना दिलेली असते आणि अशी एक आकृती दिलेली असते. त्या आकृतीत अशी माहिती दिलेली असते, त्यावरून आपल्याला खालील प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. आता 2019ला हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न काय आहे? फक्त दोनच खेळ खेळता येणारे खेळाडू किती आहे? तर ह्या आकृतीमध्ये व्यवस्थित निरीक्षण करून बघायचं की फक्त दोनच खेळ खेळता येणारे खेळाडू किती आहेत, फक्त दोनच खेळ खेळता येणारे खेळाडू किती आहेत असा प्रश्न आहे. मग त्यावेळेस आकृतीचं निरीक्षण करायचं आणि बघायचं. आता खो खो खेळणारे सर्कलमध्ये आहे, क्रिकेट खेळणारे रेक्टँगल आणि कबड्डी खेळणारे ट्रँगल या शेपमध्ये आहेत. मग आता बघायचं, हा 3 जो आहे हा त्रिकोणामध्ये पण आहे आणि वर्तुळामध्ये पण आहे. 14 जो आहे तो रेक्टँगलमध्ये पण आहे, सर्कलमध्ये पण आहे. 4 जो आहे तो रेक्टँगल आणि ट्रँगल दोन्हीमध्ये आहे. म्हणजे यांचे ॲडिशन करायचे आपल्याला. 4 + 14 18, 18 + 3 21. तर ऑप्शन 21 आहे का ते बघायचं. तर मग आपला ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर 2 नंबरचा प्रश्न, खो खो खेळणारे किती खेळाडू आहेत की ज्यांना कबड्डी खेळता येत नाही? आता खो खो खेळणारे सर्कलमध्ये आहे आणि कबड्डी खेळणारे ट्रँगलमध्ये. तर असे किती खेळाडू आहेत की ज्यांना कबड्डी खेळता येत नाही पण खो खो खेळता येतो? तर असे किती खेळाडू आहेत की जे ट्रँगलमध्ये नाही, असे नंबर किती आहेत? तर 14 + 11 + 2, तर 14 + 11 25 आणि 25 + 2 27. तर 27 ऑप्शन आहे का ते बघायचं आपलं. 27 ऑप्शन हे 2 नंबरचं ऑप्शन आहे. याचा अर्थ आपला 2 नंबरचा करेक्ट आन्सर आहे. अशा प्रकारचे प्रश्न खूप सोपे असतात, फक्त आकृतीचं निरीक्षण करून सोडवायचे असतात.